Good morning करा सगळ्यांना. Good morning. हां हां नाही नाही बाबा, आता उठले ना, रडायला लागली ती. बरं नाही, राहू दे राहू दे. तर बघू आता गुडूने काय मच्छी आणले. अजून काढलं पण नाही ह्याच्यातलं मी. चला पहिलं दूध,
ए गीलावाला गीलावाला खा, गीला चाय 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 ये लो चाय ये लो.
दूध आणलंय, लिंबू, रवा, मच्छी बघूया आपण काय आणलंय.
नाही पाहिजे का तुला?
गुड्डू ह्यातच फोन ठेवलाय बघा. सगळं मच्छीचं पाणी गळलं असेल ते नाही, असंच असतं यांचं हलगर्जीपणा. सगळं मच्छीचं पाणी गळलं गुड्डू आणि फोन वल्ला झाला.
हा
मग तुला समजतच नाही.
हो,
हे कपड्यानं ती मच्छीचं हिवाळ झरवास मारत असेल आता, ते लक्षातच राहत नाही काय ठेवतोय कुठे.
मस्ती करते तुला एवढं पण नाही समजत. मी खाऊन टाक एवढा पाव. अरे खा ना.
नाही नको बाबा, गोड नाही खाते.
बघितलं मम्मी, आता नाही खाते. नाही खाते मम्मी Kinju.
राहू दे,
झोप व्हायला लागली.
मग अशी चारलंय ग तुला.
हे खाऊन टाक एवढा पाव.
नको आता मला टाकून दे.
अरे खा ना एवढंस.
अगं नको ग, हात मच्छीचा इथं.
हे बघ, मस्त आहेत ना लिंबू मोठे.
हा छान आहे ते. एवढे कितीलाच भेटले ग?
दहाला.
दहाला दोन भेटले.
हा,
इथं आपल्या इकडं बघ दहाला तीन, आठ रुपयाला एक.
मोठे आणले मी.
नाही दहाला तीन नाही ग, वीसला तीन का काहीतरी असेल. हे बघा मच्छी, पॉपलेट मोठे आहेत ग.
हम्म, म्हणून तर आणलेत.
हा बघा ह्या दोघींना एक एक. मला नाही आवडत पॉपलेट, मला ना त्याचा लई शिवाळ वास येतो ग. आणि कोळंबी,
बघ किती आणली कोळंबी.
कोण मी कालवणापुरतीच आणली शंभरची.
कोळंबी कालवणापुरतीच आणली आहे शंभर.
मला जरा पण नाही आवडत उलटी.
काय नाही आवडत तुला? आणि हे बोंबील, हा चांगलं आहे ते की असे बारकच छान लागतात. मोठे आणले ना त्याच्यातले केसरे असतात, छोटेच बरे.
हम्म.
चला आता हे मी साफ करून घेते.
आता रेसिपी करायची आणि दूध पहिले फ्रीजमध्ये ठेव.
हा हा ठेवते. रेसिपी पण बनवायची आहे आणि रेसिपी ना स्वाती ठोकळे या चॅनलवरती येईल, नक्की बघा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भात घालते शिजत आणि नंतर मग मच्छी साफ करते. मच्छी साफ करूच तर भात शिजेल ना.
Kinju.
चला आपण किचनमध्ये जाऊ. चला आता तेल टाकलंय मी याच्यामध्ये तीन चम्मच आणि मच्छी साफ करून घेतले. आता याला मसाला लावून ठेवते. पहिलं कालवण करून घेते कोळंबीचं.
आणि आता आम्ही रील बनवणार आहे एक.
हम्म रील पण बनवायची आहे ना आम्हाला. पॉपलेट पॉपलेटची रेसिपी बनवायची आहे रील. कालवण करून घेते अगोदर कोळंबीचं. तर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तीन चम्मच मी तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यात कढीपत्ता. लय उडतं. गुड्डू जरा कमी आहे, बंद कर ना त्याचा आवाज जरा टीव्हीचा. गुड्डू बंद कर ना जरा आवाज टीव्हीचा. आता एक कांदा
चला आता जोपर्यंत ही रेसिपी होते तोपर्यंत मी जाते बनवून ठेवायला.
तयारी करून, हा तयारी करून घे. तोपर्यंत मी सगळं कालवण वगैरे बनवून घेते. आणि बोंबील पण करायचे आहेत ना अजून मला. कांदा चांगला भाजला आहे बघा. आता आपण त्याच्यामध्ये एक टमॅटो, आता टमॅटो पण चांगला भाजला की आपण याच्यामध्ये मसाला टाकूया. ह्याच्यामध्ये ना मी खोबरं, कांदा, टमॅटो, कोथिंबीर, लवंग, दालचिनी, जिरे, हळद, मीठ घालून मी सगळा मसाला वाटून घेतलेला आहे. तर हा मसाला मी त्याच्यामध्ये टाकते. आता हा मसाला आपण ना तेल सुटूस तोपर्यंत भाजून घेऊया छान. तर बघा आपल्या इकडे मसाला भाजतोय ना, तोपर्यंत आपण या याला मसाला लावून घेऊया बोंबीलला. आणि थोडीशी कोळंबी मी ठेवली या, उद्याला कोळंबी तळलेली पण आवडते ना. आता ह्याला मी मसाले लावून घेते. तर सगळ्यात अगोदर लिंबू आणि हळद, हळद आणि हे वाटण. जसं मी कालवणाला त्यातलंच काढलंय थोडंसं, मी सगळं ह्याच्यामध्ये आहे. खडे मसाले पण आहेत, कोथिंबीर आणि जिरे, आणि हा मसाला पण आपण याला लावून घेऊया. थोडा पॉपलेटला पण ठेवायचा आहे, लईच होईल ह्याला.
छान सगळीकडून लावून घेऊया आपण. मला थोडीशी हळद कमी वाटते, आणखीन थोडीशी मी ह्याच्यामध्ये हळद टाकते.
तळायला काढलीस का थोडीशी कोळंबी?
हां, थोडीशी तळायला पण काढली ना कोळंबी. हा मसाला छान भाजून झालाय. आता आपण त्याच्यामध्ये चटणी टाकूया. आणि हा आमचा घरगुती मसाला आहे, घाटी मसाला. मी दोन चम्मच घालते.
आणि जर आवाज कमी आला ना तर सॉरी, कारण की आमचा माईक हरवला,
हा हा माईक तिकडं गावी गेलं तर तिकडंच राहिला का काय, कुठे गेला काय माहित नाही.
तिकडेच राहिला.
दे.
मग काय करणार ना, मग असंच आहे. मग आता आम्हाला माईक घ्यायचा आहे.
आणि ही हा थोडं हे हा कोणता मसाला आहे ग गुडू, तू आणि मावशीने आणलेला?
नॉनव्हेजचा
नॉनव्हेजचा मसाला आहे बघा. हा मी एक चम्मच घालते.
करी म्हणजे काही बनवा तुम्ही, वापरू शकता तुम्ही.
हा नॉनव्हेज काही बनवा, मटन मच्छी, त्यासाठी हा मसाला. आता ही मी छान हलवून घेते.
कधी पण ना चटणी ना कच्ची नाही ठेवायची ना आतमधली मम्मी, स्वाद नाही लागत.
हा कच्ची नाही ठेवायची, नाहीतर सगळा स्वाद बिघडतो. तर थोडीशी कोथिंबीर टाकते याच्यामध्ये. आता छान मी हे हलवून घेते. चला आता आपला हे तर आता आपण लगेच ह्याच्यामध्ये कोळंबी पण टाकायची, म्हणजे त्या मसाल्याबरोबर कोळंबी पण थोडी फ्राय होईल.
हो,
आणि सगळ्यात मेन म्हणजे बटाटा आहे बघा, मी दोन बटाटे छोटे कापून घेतले.
बटाट्याशिवाय तर मज्जाच येत नाही.
बटाट्याशिवाय तर कोळंबीच्या रस्स्याला ना मजाच नाही. आता हे छान मी मसाल्यामध्ये कोळंबी आणि बटाटा फ्राय करून घेते. तेल सुटूस तोपर्यंत मसाला भाजून झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये पाणी घालून टाकते. आता ते मसाल्याचं पाणी आहे ना तेच टाकते मी याच्यामध्ये. बघा आता कोळंबी आणि बटाटे शिजण्यापुरता आपण पाणी टाकूया. तुम्हाला हवा तसा रस्सा बनवा, घट पातळ. आम्हाला तर थोडासा असा पातळच आवडतो, जास्त घट पण खाण्यात मज्जा नाही. तर तुम्हाला कोळंबी मसाला बनवायचा असेल ना तर थोडंसंच पाणी घाला, आणि थोडासा रस्सा बनवायचा असेल तर त्याच्यामध्ये पाणी टाका. मग ते बटाटा शिजायला पण थोडंसं पाणी आटून जातं ना याच्यामध्ये. चला आता हे मी दुसऱ्या गॅसवरती शिजायला ठेवते आणि लगेच इकडे बोंबील तळून घेते. तर इथे बघा आपला मसाला लावून झालाय. आता इकडे कालवून शिजायला घातलंय, इकडे तवा गरम करायला ठेवलाय. आता आपण ना ज्यावेळी तळायला घेईल ना त्यावेळेस आपण मच्छीला चटणी लावायची आहे. आता मी एक चम्मच टाकला या आपला घरगुती मसाला आणि हा थोडा नॉनव्हेजचा मसाला. चला आता हे मी छान हलवून घेत लावून घेते ह्याला.
कोळंबीला पण लावून घेते जरा, कारण की कोळंबी पण तळायची आहे ना गुड्डूसाठी. त्याला पण दोन्हीला लावून झाले छान. आता आपण तळायला घेऊया. तेल टाकते आणि हे रवा, ज्वारीचं पीठ आणि थोडीशी चटणी टाकली आहे. आता हे आपण छान मच्छीला लावूया, छान असं लावून घेऊया. आता जेवढं बसतंय तेवढं आपण तव्यामध्ये टाकून घेऊया मच्छी. बोंबील मस्त कडक तळून घेऊया. पण छान लावलेलं आहे, आता मी टाकते. एकदम चार बसतायत बघा. चला आता छान आता तळून घेते. आपण ना फुल गॅस करून ना एक साईड अगोदर भाजून घ्यायची आणि लगेच पलटे करायचं बघा.
नाही तर तुझा भाव.
आणि फुल गॅस करून ही दुसरी बाजू पण आपण छान तळून घ्यायची.
बापरे, तुझं अजून एवढंच झालं पण पापलेट करणार आहे ना तू?
पापलेट करते ना ती, आणि अशीच आहे तशी छान दिसतात.
चल कर.
दोन्ही साईड आपल्या भाजून झाले की नाही, आणि नंतर मग आपण कमी गॅस करायचा आणि छान कडक करून घ्यायचं.
मला काहीतरी कमी वाटलं मम्मी ह्याच्यात.
काय कमी
मीठ नाही, मीठ बरोबर आहे.
नाही, आधी शिजू दे तरी ना, मग नंतर होतंय ते बरोबर. चला आता बघा दोन्ही साईड मी फुल गॅस करून तळून घेतलेत. आता आपण गॅस कमी करूया आणि छान मग तळून घेऊया, म्हणजे बोंबील आपले एकदम कडक तळून होतात. चला आता मी सगळे मच्छी तळते आणि नंतर तुम्हाला भेटते.
त्याच्यात नाही चालेल. तर हे बघा किती मस्त तळून झाले आता, क्रिस्पी कडक.
बघा किती छान झाले तळून, एकदम कडक भैया किती असं हा क्रिस्पी. हे बघा असे तळून घ्यायचे बोंबील.
हम्म. हे चार झाले तळून.
बघा किती छान दिसतात ना. हा भरपूर आणले, शंभरचे दिले भरपूर.
अजून भरपूर आणले ग मी, शंभरचे भरपूर भेटले.
काय ते आपल्या नेहमी आणतो ना आम्ही, ओळखीचे आहेत ना म्हणून देतात ते जास्त.
हो, ओळखीचे आहेत ना म्हणून देतात जास्त.
चला आता मी राहिलेलं सगळं मच्छी तळून घेते आणि नंतर मग मी भेटतो जेवताना तुम्हाला.
चला मग आपण नंतर भेटू. हम्म. हो,
बघा सगळं जेवण बनवून झालंय, मच्छी पण तळून झाले आणि आम्ही खाल्लो पण. आणि बोंबील आता आम्ही लय भूक लागली, जेवायलाच पाच वाजले ना.
भूकच लागली मरणाची.
हे बघा कालवण. आता आम्ही जेवायला बसलोय आणि आता बघू कसं झालं या सगळं जेवण.
काय करणार? प्लेट दे.
कालवण आणलंय का ग? मला दे थोडं. मस्त झालंय सगळं.
तो घेते मी खाते तो.
अर्ध करते ना.
नको करू दीदी अर्धा, एक साथ खाऊया ना.
हम्म. छान झालं.
एकत्र.
हम्म.
चला बघा, आत्ताच आमचं जेवण झालं आणि आता आम्ही झोपलोय. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आमची Kinju बघा कशी झोपले. आ <laughs> ना चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.